काका वाबळेचे दोनशे दोनशे रुपये. माव माऊली भोसले पाचशे.
बाजीराव पैलवान नंबर किती?
थपाळे.
एक्केचाळीस नंबर. या सूर्यवंशी हात वरती कर. एक्केचाळीस नंबरची कुस्ती का ती? एकोणपन्नास नंबर आदिनाथ चितोळे वरवंड हात वरती कर आणि श्रीकृष्ण अडसूळ भिगवण. चला कुस्ती करा. हो बॅक थ्रो शबास आहे. शंभरात एखादं पोरग हा डाव मारतोय. एक्केचाळीस नंबरची आता कुस्ती लागते. या सूर्यवंशी हात वरती कर. या सूर्यवंशी आणि अथर्व शिरसट शेटफळगडे. बाजीराव पैलवानच्या कुस्तीला पंचायत.
ए, दादा दादा मामा ही कुस्तीवर लक्ष ठेव. विटू विटू ताकद लावून तुझ्या आता. चल चल विटू विटू चल चल की विटू. ए सोनू, ए सोनू, लाव कडेला, कडेला लाव तिथं ती लगेच. ए लाव कडेला तिथं. ए छोट्या कुस्त्याचा.
पंचेचाळीस नंबर
चला भाऊ.
संस्कार सूर्यवंशी शेटफळ हात वरती कर. उंचापुरा तगडा संस्कार.
सूर्यवंशी आणि अजिंक्य फडतरे उत्तर.
आता माईकचा ह्या आवाज असा असू दे तेवढा. आम्ही रोज ह्याच बाजारात छातीचं भात फुटायला लागला आमच्या. आवाज कमी जास्त झाला की आमचं इथं भट्टी बिघडते.
शबास आहे. चार कुस्त्या चालू आहेत.
ए कमी नाही, एवढाच राहू दे, एवढाच राहू दे. ए ये इकडे.
कब्जा घेतलेला आहे पण इकडे शेटफळकरांना. छत्रपती शिवाजी तालीम मंडळ गोपाळ वाबळे वस्तादचा पट्टा आणि इकडे झोळी. वाह, काजरकर विजय झाला तिकडं. अठ्ठावीस नंबर लखन गावडे विरुद्ध अथर्व लष्करे हातवरती कार शेटफळगडे.
कोणा
अठ्ठेचाळीस नंबरची कुस्ती लागते. लष्करे वायरमॅनचा चिरंजीव लढायला लागला तिकडं.
आठशे
कौतुक आहे खरोखर छत्रपती तालीम मंडळाचा. वेदांत खरात काजळ अठ्ठेचाळीस नंबर चालू झाली.
शितोळेच्या कुस्तीला माऊली कुस्तीला दोनशे रुपये.
औदुंबर पैलवान
ए मध्ये घ्या की कुस्ती मध्ये घ्या.
चैतन्य पुणेकर शेटफळगडे. दहा नंबरची कुस्ती तिकडे लागते. तिकडं वाघमोडे पैलवान जिंतीचा.
चला पंच आपापल्या कुस्ती लक्ष द्या. चला बाजीराव, या कुस्तीचं पाकिट कुठे आहे? भगवानांना भगवानांना या कुस्तीचं
पंचांनी आपल्या समोरच्या कुस्तीवरती लक्ष द्यायचं आहे.
पंचांनी आपापले पाकिट आपापल्या हातात ठेवा. परत कोण?
छत्तीस नंबर गौरव शेलार शेटफळगडे हातवरती कर शेलार पैलवान आणि संकल्प धायगुडे उत्तर. एकेरी कस पंचाचा निर्णय. वाह, शेटफळगडे विजय झाला इकडं. छत्रपती शिवाजी तालीम मंडळ गावाचं नाव मोठं करणारी पोरा.
ए काय नाव आहे?
ए रुद्र राजपुरे इकडे इनाम घ्यायला. ए दोघं बी या, दोघं बी या.
राजपुरे हात वरती कर जरा.
माऊली माऊली बसते दोनशे दोनशे रुपये.
शेटफळगडेचा पैलवान आहे
रघुनाथ वाबळे शंभर रुपये.
आणि वाबळे पैलवान शेटफळगडे.
काका वाबळेचे दोनशे दोनशे रुपये.
चौतीस नंबर.
वसंत राजपुरे शंभर शंभर रुपये. ज्ञानदेव राजपुरे शंभर शंभर रुपये. ए इकडे की, ए ए इकडे की.
हा शिवांश वाबळेला सागर वाबळे यांचे दोनशे रुपये तिकडे द्या त्याच्याकडे.
रुद्र राजपुरे शंभर रुपये दरेकर पाहुण्याचे. ए
कुस्तीचा इनाम त्या माईक वरती द्या आता. तेवीस नंबर
ए
आदित्य नांदवडे मूर्ती, कुणाल नरुटे काजा.
चला चला बाहेर बाहेर चला.
अडतीस नंबर कुस्ती चालू झाली. सागर अडके असूचा आणि सार्थक ढाळे बारामती.
म्हणून
घर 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 चकार फिरायला लागला. शबास, जिंतीचा पैलवान विजय झाला इकडा.
तिथं बसायला जागा त्यांना करा की बाकीचीच बसतात तिथं.
धनाजी आताचा पट्टा विजय झाला तिकडा. बेचाळीस नंबर प्रणव दिवेकर वळवण हात वरती कर आणि कृष्णा राजपुरे शेटफळगडे. बेचाळीस नंबरची कुस्ती लागते. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये पर्यंत सगळे पैलवान आज आता.
चला बाजीराव आकडा
ऋग्वेद राजपुरे शेटफळगडे हात वरती कर बावन्न नंबर आणि ईशान कालगावकर शेटफळ.
बर. अ सर, पुढचे नाव पुकरा. सर, पुढचे नाव पुकरा. हो.
तीनशे रुपये इनामाचे पैलवान. सदोतीस नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते. श्रेयस अडसूळ भिगवण, अमर सय्यद उतर, रोहित बनगर माळेगाव, बाळू थोरवे काजा आत याता. दादा गटकळ बारामती, अरमान पठाण खडकी, रुपेश कांबळे असो, मनोज खोमणे उतर, योगेश ठोंबरे काजर विरुद्ध अवधूत मोरे शेटफळ, सलमान पठाण भवानीनगर विरुद्ध अमरदीप काकडे खडकी, सुमित बर्गे लामजेवाडी विरुद्ध शुभम चव्हाण वडूर, अनिकेत साळवे उतट विरुद्ध तुषार शिंदे खडकी, वैभव मधने निरावागज विरुद्ध शुभम घाडगे बारामती, रोहन मिसे भिगवण विरुद्ध शौर्य थोरात उतर, प्रतीक दगडे काजर विरुद्ध शिवम निंबाळकर खडकी. चला लवकर पैलवान.
सरांनी नाव पुकारल्याप्रमाणे आपापल्या पैलवानांनी तयार.